नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापुरात शिंदे शिवसेनेला जोरदार धक्का, जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांचा राजीनामा. सोलापूर जिल्ह्यात राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मोठा धक्का बसला असून सोलापूर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी तडका फडकी आपला राजीनामा एकनाथ शिंदे यांच्याकडे दिलाय. या राजीनामा पत्रामध्ये सावंत यांनी नाराजी व्यक्त करताना सोलापूर जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या निवडी मला न विचारता परस्पर करण्यात आल्या, तसेच माझ्या माढा तालुक्यातील तालुका अध्यक्ष, शहर प्रमुख यांच्याही निवडी परस्पर झाल्यानं पक्षश्रेष्ठींचा माझ्यावर विश्वास नसल्याचं सिद्ध होते, त्यामुळे मी माझ्या पदाचा राजीनामा देत आहे असं त्यांनी पत्रात म्हटलंय. मागील काही दिवसापासून सोलापूर जिल्ह्यामध्ये शिंदे गटाच्या शिवसेनेत अनेक नवीन पदाधिकारी यांनी प्रवेश घेतलाय. त्यामध्ये माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, शोभा बनशेट्टी यांचे प्रवेश झालेत. हे प्रवेश करताना लोकसभा संपर्क प्रमुख महेश नाना साठे तसेच अनिता माळगे यांची महत्त्वाची भूमिका राहिली आहे. यामध्ये शिवाजीराव सावंत यांचा कुठेही सहभाग दिसला नाही, त्यामुळे गटबाजीला उधाण आल्याचं पाहायला मिळालंय. आता सावंत सरांनी राजीनामा दिल्यानं सोलापुरातील त्यांचे समर्थक काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.